Chhava चित्रपटानंतर औरंगजेबाची कबर ही आता वादाचा विषय बनली आहे. ही कबर हटवण्याची मागणी अनेक राजकीय नेत्यांनी केली. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून नागपुरात मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला. या हिंसाचारात अनेक पोलीस जखमी झाले असून अनेक वाहनांचं नुकसान झालं. त्यामुळे प्रशासनाला अतिरिक्त फौजफाटा तैनात करावा लागला. यावेळी पोलिसांवर दगडफेकही करण्यात आली. यावरून विरोधकांनी महायुती सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडलं. यातच आता वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी सोशल मीडियावर केलेल्या विधानाची सध्या चर्चा सुरू आहे. आगामी निवडणुकीच्या प्रचारात भाजप औरंगजेबाची कबर हा राजकीय मुद्दा कसा करणार याबाबत आंबेडकरांनी भाष्य केलंय. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात राजकारण पेटलेलं असताना प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या विधानामुळे या वादाला वेगळं वळण लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्या ट्विटमध्ये औरंगजेबाची कबर ही पुढची अयोध्या होणार असं आंबेडकरांनी म्हटलंय. भाजप आणि आर एस एसला त्यांनी निशाणा साधलाय. ते औरंगजेबाला आगामी लोकसभा निवडणुकीचा अजेंडा बनवतायत. औरंगजेबाची कबर ही पुढची अयोध्या आहे. दोन हजार सव्वीस साली होणाऱ्या निवडणुकीत भाजप आर एस एस औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आहेत. होय, तुम्ही खरं वाचलंय. औरंगजेबाची कबर भविष्यातील अयोध्यासारखा मुद्दा होणार. दोन हजार सव्वीस साली निवडणूक होणार आहे असं आंबेडकरांनी म्हटलंय.
औरंगजेबची मजर ही राज्याच्या बाहेरचे लोक एक नॅशनल इश्यू करू पाहत आहेत. अयोध्या आत्ता असणारा पॉलिटिकल बेनिफिट नाही आहे. औरंगजेबची मजर ही पॉलिटिकल बेनिफिट आहे. त्याच्यामुळे ही दुसरं अयोध्या होण्याची पॉसिबिलिटी आहे. आणि जोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र पेटत ठेवणं हा त्याच्यातला कारभार.
Bureau report, Maharashtra news twenty four.